PMPLने केलेले आयोजन बस क्रमांक 2 मधील हा 5वा पॉईंट आहे. नारायणेश्वर मंदिर नारायणपूर या ठिकाणी आपण आलेलो आहोत. तर या ठिकाणी पुरंदर किल्ल्याच्या पायथ्याशी नारायणपूर हे गाव आहे आणि त्या गावामध्येच हे मंदिर बसलेलं आहे. हे मंदिर बरेच वर्ष पुराणं असून हे मंदिर पांडवकालीन मंदिर आहे असं आपल्याला जाणवतं. या मंदिराची रचना पाहिली तर जवळपास 700 ते 800 वर्षापूर्वीचं मंदिर असावं असं आपल्याला या ठिकाणी दिसून येतं. तर या मंदिराचं नक्षीकाम जर आपण पाहिलं तर हे पुरातन शिल्प अत्यंत ज्वलंत शिल्प असल्यासारखं आपल्याला जाणवतं. या ठिकाणी जर आपण पाहिलं तर नारायणेश्वर मंदिराला छत्रपती संभाजीराजे या पुरंदर किल्ल्यावर यांचा जन्म झाला आणि शिवाजी जिजाऊ मासाहेब यांनी या ठिकाणी याच मंदिरामध्ये एक राजमुकुट पण अर्पण केला आहे. आणि मंदिरामध्ये शिवलिंग असून शिवलिंगामध्ये 3 पिंडी आहेत. एक ब्रह्म, विष्णू आणि महेश अशा 3 पिंडी असून ते वरून काचाने म्हणजे झाकलेलं आहे आणि मधी पिंड आहेत या ठिकाणी. आणि वरती जर पाहिलं तर या ठिकाणी नारायण अण्णा महाराज यांनी या ठिकाणी नारायणेश्वराची भक्ती करून या ठिकाणी एक मंदिर बांधलेलं आहे. एक त्रिमुखी दत्त मंदिर आणि एकमुखी दत्त मंदिर हे आपण त्या बाजूला पाहू शकता. नारायणेश्वरांची तपश्चर्या करून अण्णा महाराजांनी या ठिकाणी मंदिर बांधलेलं आहे. त्या मंदिर 1964 रोजी त्रिमुखी दत्त मंदिराची स्थापना या नारायणपूर गावामध्ये झालेली आहे आणि 1986 रोजी एकमुखी दत्त मंदिराची स्थापना अण्णा महाराज नारायण महाराज यांनी या ठिकाणी केलेली आहे. तर आपण हे मंदिर हे जुनं नारायणेश्वराचं मंदिर आहे, पुरातन मंदिर, आणि नवीन एकमुखी दत्त मंदिर आणि त्रिमुखी दत्त मंदिर या वरच्या बाजूला आपल्याला पाहायला मिळतं. तर या ठिकाणी पुढचा जर सभामंडप पाहिला तर असा कोसळलेला आहे, पण मागले मंदिर आहे ते भक्कम उभं आहे. हे मंदिराचं बांधकाम हे इंटरलॉकिंग सिस्टम्सद्वारे किंवा एकमेकाचे दगड एकमेकावर ठेवून वाळू, सिमेंट, गिट्टी यांचा वापर न करता हे मंदिर बांधले गेलेलं आहे. या मंदिरामध्ये मध्ये जर गाभाऱ्यात पाहिलं तर जवळपास 30 खांब या ठिकाणी उभी आहेत आणि पूर्ण आकृती पार्वतीची मूर्ती पण आपल्याला या मंदिरामध्ये पाहायला भेटेल. तर तुम्ही या ठिकाणी मंदिराला कधी पण भेट देऊ शकता. आमच्या PMPL पर्यटन सेवेमध्ये फक्त 500 रुपयाच्या दरामध्ये आम्ही या ठिकाणी तुम्हाला या ठिकाणी एकदम चांगली चांगली मंदिरं दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत. तरी पुढील मंदिरासाठी आपण प्रस्थान करूया. नमस्कार.
नमस्कार, मी चित्तरंजन कोरे. आज या ठिकाणी PMPMLच्या तर्फे जी बस सेवा सुरू आहे, सासवड, नारायणपूर, केतकावळे आणि या ठिकाणी आम्ही सूर्यनारायण मंदिर हे पाहण्यासाठी आम्ही या ठिकाणी स्वारगेटला उपस्थित झालो. आमच्याबरोबर आमचे गाईड श्री नितीनजी, सूर्यकांतजी आणि रामदासजी हे आमच्याबरोबर होते आणि आमच्याबरोबर 25 जणांचा मोठा ग्रुप असा आमच्याबरोबर होता. आम्ही या आहे, आत्तासुद्धा आहे आणि आम्ही सर्वजण या ट्रिपचा आनंद घेण्यासाठी आलो. ही ट्रिप खूप अत्यंत आणि खूप चांगल्या प्रकारे, योग्य प्रकारे आणि नियोजनबद्ध करण्यात आली. जेवणाची सोय, नाश्त्याची सोय आणि मुख्य म्हणजे जे या ठिकाणी आम्हाला स्पॉट दाखवले ते महत्त्वाचे स्पॉट खूप चांगल्या प्रकारे दाखवले. आमच्याबरोबर एक यूट्यूबर पण होते, त्यांनीसुद्धा आमच्या यूट्यूबरमार्फत त्यांनी आमचे फोटो आणि व्हिडिओ काढले, त्याबद्दल त्यांना धन्यवाद आणि सर्व PMPMLच्या स्टाफला धन्यवाद. नमस्कार.
नमस्कार. मला खूप ट्रिपला जायची इच्छा होती, ती आज पूर्ण होणार आहे, तर मला खूप छान वाटते आणि मधले ब्रेक हे पण छान असते. धन्यवाद.
नमस्कार, मी मीना कुलकर्णी. माझी आज ह्या ट्रिपबरोबर PMPL बरोबर दुसरी प्रवास आहे. पहिला प्रवास आम्ही आमच्या राणी लक्ष्मी मंडळातर्फे 35 बायका घेऊन आलेलो होतो आणि त्यांना इतकी प्रचंड आवडली ती ट्रिप की त्यांनी आम्हाला आग्रह केला की परत परत घ्या म्हणून. परंतु 70 वर्षाच्या वरती असल्यामुळं त्यांना एकदम एकाच आठवड्यात किंवा एकाच महिन्यात हेक्टिक होतं म्हणून, परंतु त्यांच्याबरोबर आम्ही परत जाणार आहोत. आणि त्यावेळेस आमच्याकडं नितीन गुरव आणि देवेंद्र होते, काहीतरी असे दोघं जण होते. त्यांनी सुद्धा आम्हाला खूप छान इतकी मस्त ट्रीट दिली की बायका खरोखर अक्षरशः उड्या मारून नाचत होत्या. म्हणजे मला म्हणजे अक्षरशः नाचणं कसं असतं तसंच होतं ते. म्हणजे आम्ही खूप मजा केली आणि त्याच्यामुळे मला इतकं मनात आलं. मी माझ्या मिस्टरांना सांगितलं, ते म्हणे आता तुझ्याबरोबर आपण येणार आहोत आणि आम्ही आज खरोखरच आलेलो आहोत. ते म्हणले मी दमलो थकलो पण तरीसुद्धा मला इथं खूप आनंद वाटला, कारण शेवटी वयोमानाप्रमाणे त्यांना थोडेसे रिस्ट्रिक्शन आलेले होते, परंतु त्यांनी सांगितलं की मला खूप आवडली. आणि इथला कर्मचारी वर्ग खरोखरच नितीनजी, रामदासजी आणि सूर्यकांतजी यांनी खरोखरच आम्हाला इतकं छान कोऑपरेशन केलं की प्रत्येक वेळेस आम्ही म्हणजे आम्ही वृद्ध वयोवृद्ध असून सुद्धा आमच्यासाठी थांबून आम्ही जिथं जेवलो की नाही, कॉफी घेतली की नाही, हे केलं की नाही, प्रत्यक्षात विचारपूस वगैरे करून त्यांनी अतिशय आम्हाला चांगली ट्रीटमेंट दिलेली आहे. त्याबद्दल PMPLचे आम्ही खरंच खूप आभारी आहोत आणि यापुढं आम्ही खूप ट्रिपा करणार आहोत हे आश्वासन मी तुम्हाला माझ्यातर्फे देते आहे. धन्यवाद.
नमस्कार मित्रांनो, मी विपुल पाटील. आपण नेहमीच गव्हर्नमेंटबद्दल तक्रारी करत असतो, रस्तेच खराब आहेत, हेच खराब आहे, तेच खराब आहे, आपल्याला उशिरा मिळतं. पण गव्हर्नमेंटच्या काही स्कीम खरोखर खूप चांगल्या आहेत, ज्या त्यातल्याच एका स्कीमबद्दल आम्ही आज त्याचा अनुभव घेणार आहोत. PMPMLची ही स्कीम खरंच खूप चांगली आहे, ज्याच्यामध्ये महिला, ज्येष्ठ नागरिक यांना खूप फायदा होतो. तुम्ही PMPML सध्या तोट्यात आहे. मी सगळ्यांना आवाहन करते की अशा चांगल्या स्कीम्सना रिस्पॉन्स द्या आणि PMPMLला सहकार्य करा. आम्हाला जो काय अनुभव आला, ड्रायव्हर झाले आमचे, कंडक्टर झाले, यात विशेष गोष्ट ही आहे की आमच्यासोबत गाईडसुद्धा होते. त्यांना ह्या सगळ्या स्थळांची खूप व्यवस्थित माहिती होती आणि ड्रायव्हिंग स्किलबद्दल तर काही बोलायलाच नको. धन्यवाद.
पर्यटन बस सेवा मार्ग क्रमांक 2चा हा 6वा पॉईंट आहे. 6व्या पॉईंटमध्ये आपण पाहत आहोत संगमेश्वर मंदिर. तर संगमेश्वर मंदिर या मंदिराची स्थापना जर पाहिली तर 13व्या शतकाच्या शेवटी झालेली असावी असं या ठिकाणचं म्हणजे इतिहास आहे. तर तुम्हाला संगमेश्वर मंदिराविषयी थोडक्यात माहिती सांगायची म्हटलं तर या दोन नदीच्या संगमावर हे मंदिर तयार झालेलं आहे. तर एक नदी आहे ही करा नदी आणि ही चांबळी नदी, या दोन्हीच्या संगमावर जे मंदिर तयार झालं त्या मंदिराला संगमेश्वर मंदिर असं म्हणतात. तर हे मंदिर जे आहे हे मंदिर हेमाडाने बांधलेलं असावं किंवा हेमाडपंथी हे मंदिर असावं. कृष्णदेवराय हा हेमाडचा राजा होता. त्याच्या म्हणजे पदरी किंवा त्याच्या दारी त्याच्या राज्यामध्ये हेमाद्री हा सरदार होता, सेनापती होता आणि तो शिवाचा पूजक असल्यामुळं त्यांनी या ठिकाणी अख्ख्या महाराष्ट्रामध्ये बरीच हेमाड मंदिरे बांधली आहेत. त्यांच्या नावावरून किंवा त्यांच्या शैलीवरून या ठिकाणी आपण हे संगमेश्वर मंदिर हेमाडपंथीयांनी बांधलेलं असावं असं या ठिकाणी इतिहासाचा उल्लेख आहे. तर हे मंदिर बांधती वेळेस इंटरलॉकिंग सिस्टम, हे मंदिर एकमेकाच्या म्हणजे शिसं आणि लोखंड या ठिकाणी इंटरलॉकिंगनं तयार करून नर मादी असं तयार करून ते इंटरलॉकिंगनं बांधले गेलेलं आहे. जवळपास या मंदिरामध्ये 6 फूट उंचीचा नंदी आहे, तो आपण पाहू शकता. दुसरी गोष्ट, या मंदिरामध्ये शिवलिंग आहे आणि ह्या मंदिराच्या नंदीचं जर तोंड पाहिलं तर नंदीचं तोंड थोडं तिरखं पाहिल्यासारखं वाटतं, म्हणजे तिरखंच आहे. आणि ते मंदिराचं इथल्या लोकांचं असं मत आहे की हे मंदिर ज्यावेळेस सोपान काकाने सासवड या ठिकाणी समाधी घेतली त्यावेळेस ह्या नंदीनं सुद्धा तिरखं पाहिलं आहे असं या लोकांचं मत आहे. दुसरं जर पाहिलं त्या हेमाडपंथीयांच्या कलेमध्ये या ठिकाणी जर तुम्ही फूल वगैरे पाहिले याच्यावरली डिझाईन, तर या 30 जवळपास या मंदिराला 30 खांब आहेत. या 30 खांबाच्या मंदिर म्हणजे डिझाईन किंवा फूल हे वेगवेगळे आहेत. या दीपमाळा प्रज्वलित करण्यासाठी असून या दीपमाळा ह्या रात्रीच्या म्हणजे पूर्वी प्रकाश नसल्यामुळं ह्या दीपमाळा प्रज्वलित केल्या जायच्या. मध्ये शिवाची पिंड असून अत्यंत प्रसन्न असं मंदिर या ठिकाणी बांधण्यात आलेलं आहे. ह्या <clears throat> पुण्यापासून जवळपास 30 ते 35 किलोमीटर सासवड या गावापासून हे मंदिर 2 किलोमीटर अंतरावर संगमेश्वर मंदिर या ठिकाणी बसलेलं आहे. धन्यवाद. या ठिकाणी आपण आलेलो आहोत शेवटचा पॉईंट आपला सातवा, सोपानकाका समाधी मंदिर सासवड. तर सोपानकाकांनी या ठिकाणी समाधी घेतली तो 1297 जवळ संत ज्ञानेश्वर महाराज यांचे मोठे बंधू म्हणजे मोठे बंधू संत ज्ञानेश्वर महाराजांनी आळंदी या ठिकाणी समाधी घेतल्याच्या नंतर तब्बल एक महिन्याच्या नंतर संत सोपानदेवांनी या ठिकाणी समाधी घेतलेली. चांगदेव महाराज म्हणून या ठिकाणी होते. त्या चांगदेव महाराजांना सुचवण्यात आलं की संत सोपानदेवांनी समाधी कुठं घ्यावी, तर त्या चांगदेव महाराजांनी सांगितलं की नागेश्वर मंदिराच्या पश्चिमेला. याचा अर्थ 12व्या शतकाच्या अगोदर 1297ला संत सोपानदेवांनी समाधी घेतली, म्हणजे 1297च्या अगोदर या ठिकाणी हे मंदिर अस्तित्वात होतं, नागेश्वर मंदिर. या नागेश्वर मंदिराच्या पश्चिमेला चांबळी नदीच्या तीरावर, पलीकडची चांबळी नदी किंवा चरणावती नदी आहे त्या नदीच्या तीरावर आणि नागेश्वर मंदिराच्या पश्चिमेला या ठिकाणी समाधी स्थळ निवडण्यात आलं आणि त्या ठिकाणी समाधी त्यांना देण्यात आली किंवा त्यांनी समाधी घेतली. तर या मंदिराचे एक वैशिष्ट्य आहे, तर विस्परिंग गॅलरी आहे मंदिराला. विस्परिंग गॅलरी म्हणजे जर एका कोपऱ्यामध्ये आपण हळूच आवाज केला तर दुसऱ्या कोपऱ्यामध्ये जर कान देऊन ऐकलं तर स्पष्टपणे ते ऐकायला मिळतं. मध्ये जर पाहिलं, इथं जर पाहिलं तर संगमरवरी जी ग्रंथ आहे तो ग्रंथ सोपान देविका हा ग्रंथ सोपानदेवांचा या ठिकाणी महाराष्ट्र शासनाने 2001 मध्ये कोरलेला आहे. तर या ठिकाणी आता मध्ये शिवलिंग आहे. या ठिकाणी सोपानदेव हे ब्रह्माचा अवतार आहेत असं म्हणलं जातं, म्हणून या ठिकाणी ब्रह्माचं अस्तित्व होतं आणि याच ठिकाणी हे लोकेशन निवडण्यात आलं. संत सोपानदेव हे शांत स्वभावाचे किंवा शांत वातावरणामध्ये राहिलेले असल्यामुळे या ठिकाणी शांत वातावरण असतं. तर आता मंदिरामध्ये जाऊ आणि विस्परिंग गॅलरी वगैरे चेक करू आणि नंतर आपण पाठीमागं याच्या पश्चिमेला मंदिर नागेश्वर मंदिराच्या पश्चिमेला या ठिकाणी त्यांचं मूळ समाधी कुठं कोण लोकेशन पॉईंट आपण ते पाहू. धन्यवाद. चला.
तर आपण सोपानदेव समाधी मंदिर सासवड या ठिकाणी आलेलो आहोत. तर आपल्याला हा शेवटचा सातवा पॉईंट आहे PMPMLच्या पर्यटन बस क्रमांक 2चा. आणि आता आपण या ठिकाणी समाधी पाहणार आहोत. सोपानदेव समाधी या ठिकाणी बाजूला आहे. तर त्या ठिकाणी हे लोकेशन चिंचेच्या झाडापाशी होते, तिथून त्यांनी प्रवेश केला आणि तिथे ती पॉईंट आहे, त्या ठिकाणी त्यांनी समाधिस्थ झालेली आहे. तर या ठिकाणी एक शिल्प दिसतं, ते शिल्पसुद्धा त्या तत्कालीन कोरले गेलेलं आहे की त्या ठिकाणी कोण कोण उपस्थित होते. संत नामदेव यांच्या अभंगामध्ये असं म्हटलं जाते की संत सोपानदेव म्हणजे समाधी घेणारे त्यावेळेस सावतामाळी, गोरा कुंभार, विसोबा खेचर, संत नामदेव महाराज आणि मुक्ताबाई असे उपस्थित या ठिकाणी त्रिलोकातील देव आणि सर्वजण या ठिकाणी समाधी सोहळ्याला उपस्थित होती असं या ठिकाणी नामदेवाच्या अभंगामध्ये सांगितलेलं आहे. तर तुम्ही जर पाहिलं तर हा टप्प्याटप्प्याने बांधकाम झाला. 12व्या शतकाच्या नंतर इकडं ट्रस्टनं पुढं विकास केला आणि 17व्या शतकामध्ये कृष्णाजी पानसे म्हणून या ठिकाणी सरदार होती, त्यांनी हे चंदनाची खांब, ही सहाजी खांब दिसते ना चंदनाची, ही चंदनाची खांब यांनी ट्रस्टला म्हणजे भेट दिलेली आहे. तर त्यांनी हे बशियांच्या लढाईमध्ये पोर्तुगीजाकडून खांब आणलेली आहेत. हे खांब जर पाहिले ना तर ही इटलीची खांब आहे, ही इंडियन नाहीत किंवा इटलीचे हे चंदनाचे खांब आहे. इटलीहून मागवलेले पोर्तुगीजाने आणि पोर्तुगीजाकडून त्यांना हरवून ती सरदार इथले होते कृष्णाजी पानसे यांनी या मंदिराला म्हणजे त्यांनी तिकडनं आणली आणि या मंदिराला अर्पण केलेली आहे. तर हे चंदनाची खांब आहे. तर त्या ठिकाणी एक शिल्प आहे, त्या शिल्पावर ती तत्कालीन शिल्प म्हणजे कलाकारानं कोरलेलं आहे. या ठिकाणी समाधी प्रसंग अभंग सगळे नामदेवाचे आहेत, या बाजूला तुम्ही पाहू शकता. आणि पुन्हा नंतर या ट्रस्टनं मंदिराचं म्हणजे व्यवस्थित ही केलेली आहे, जडणघडण व्यवस्थित ठेवलेली आहे. बाकी आता या ठिकाणी हा शेवटचा पॉईंट होता, त्यामुळं मी आता आपली जवळपास ट्रिप संपत आहे. तर मी सर्व पर्यटकांचे आभार या ठिकाणी व्यक्त करतो आणि तुम्ही PMPLमध्ये सहभागी झाला दिवसभर, त्याबद्दल मी तुमचा PMPL PMPML तर्फे सर्वांचा मी आभारी आहे. तरी अशीच ट्रिप आमच्या जॉईन करीत तुम्ही जॉईन करीत राहा आणि आनंद घेत राहा. आम्ही तुम्हाला जास्तीत जास्त सहकार्य करण्याचा प्रयत्न करू. याच्यातून मी एवढं बोलू शकतो आणि दिलेली माहिती समाधानकारक असेल असं मला वाटतं, किंवा मग तुम्ही आम्हाला तशी सजेशन पण देऊ शकता. धन्यवाद.
सो गाइस, जैसे सूर्य का पूरा दिन हम लोग का 7 to 8 locations हम लोग घूम चुके हैं। थोड़ा सा पीछे जाता हूँ गाइस, मैं 2 दिन पहले मैं इनके कलीग से कोऑर्डिनेट कर रहा था पूना जो दर्शन है, पूना दर्शन के लिए, बट मुझे इन्फॉर्मेशन मिली थी कि उनको कुछ 13 या 14 सीट्स अवेलेबिलिटी होनी चाहिए या कंफर्मेशन होना चाहिए लोगों का, जो उनको अनफॉर्चुनेटली नहीं मिला है। और उन्होंने मुझे आज सुबह सडनली, या हम लोग बोल सकते हैं इमरजेंसी में, उन्होंने मुझे बताया कि आप दूसरे ट्रिप पे एडजस्ट हो सकते हो, तो आप वहाँ पे भी एंजॉय करके अपना पूरा दिन एक्सप्लोर कर सकते हो। सो लाइक मैं आज सुबह पूना दर्शन के लिए एक्चुअली गाइस आया था, बट अनफॉर्चुनेटली नहीं बोल सकते, but luckily I can say guys कि मैं ये वाली ट्रिप में ज्वाइन हो चुका हूँ। और ज़्यादा कुछ ना बोलते हुए मैं <laughs> इतना ही बोलना चाहूँगा कि सारे टीम मेंबर्स का धन्यवाद बोलना चाहूँगा जो उन्होंने अच्छा टाइम देकर ये ट्रिप की काफ़ी अच्छी शोभा बढ़ाई है। लाइक और स्पेशल thanks बोलना चाहता हूँ सूरज जी, जिन्होंने मुझे 2 दिन पहले से मुझे मेरे साथ कोऑर्डिनेशन कर रहे थे और मुझे वे बताया कि आप दूसरी ट्रिप में ज्वाइन हो जाओ, उनको स्पेशल thanks है। स्पेशल thanks मैं नितिन जी को भी बता देना चाहता हूँ, जो हमारे ट्रिप में थे तो सही, बट वो आफ्टरनून तक ही थे और ऑल ऑफ सडन कोई रीज़न से उनको जाना पड़ा, ट्रिप छोड़नी पड़ी उनको। और स्पेशल thanks मैं इनको ही देना चाहता हूँ, सूर्यकांत जी को, जो काफ़ी अच्छी तरह बाकी बचा हुआ दिन हम लोग के साथ में अच्छी तरह स्पेंड या डिटेल्स में हर लोकेशंस के बारे में बताते हुए दिन को अच्छी तरह स्पेंड किया उन्होंने हमारे साथ। सो धन्यवाद तुमचा भरपूर। हाँ, thank you so much. <laughs>